भाजप नेत्या Pankaja munde यांचा लोकसभेतील पराभव जिव्हारी लागल्यानं आज आणखी एका मुंडे समर्थकानं आत्महत्या केली आहे. दरम्यान Pankaja munde यांनी समर्थकांच्या अंत्यविधीला उपस्थिती लावली. हरिभाऊ बडे असं या मुंडे समर्थकाचं नाव असून ते शिरूर तालुक्यातील वारणी येथील रहिवासी होते. बडे यांच्या आत्महत्येनंतर गावात शोककळा पसरली आहे. Pankaja munde या ठिकाणी पोहोचताच बडे यांच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. यावेळी Pankaja मुंडेंना देखील अश्रू अनावर झाले होते. मुंडे समर्थकांच्या आत्महत्या लक्षात घेता Pankaja मुंडेंनी असं टोकाचं पाऊल न उचलण्याचं आवाहन केलंय. Tejwarta news network, Beed.
अहो, शांततेत बोला, तुम्ही इथं आले का?